स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भाजपा परांडाच्या वतीने भव्य तिरंगा बाईक रॅली. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज भव्य मोटरसायकलवरून तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आली. ग्रामीण भागातील व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत माता की जय आणि वंदे मातरम या गगनभेदी घोषणांनी आणि हवेत फडकणाऱ्या तिरंगा याने वातावरण देशभक्तिमय झाले. यावेळी भाजपा ग्रामीण मंडळ अध्यक्ष अरविंद बप्पा रगडे, शहर उपाध्यक्ष उमाकांत गोरे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश खरसडे, युवा नेते अमरजित सिंह ठाकूर, सुखदेव टोंपे, धनाजी गायकवाड, तानाजी पाटील, बाबासाहेब जाधव, हनुमंत पाटील, अजित काकडे, सारंग घोगरे, तुकाराम हजारे, पळसराम कोळी, दत्ता ठाकरे, श्रीमंत शेळके, डॉक्टर अमोल गोफणे, साहेबराव पाडुळे, अर्जुन कोलते, विलास खोसरे, राहुल जगताप, नागेश शिंदे, सुजित परदेशी, राहुल फले, रामदास गुडे, तुषार नेटके, नागेश गर्जे, पोपट सुरवसे, सागर पाटील, योगेश डांके, युवा मोर्चा शहराध्यक्ष अविनाश विधाते, रामकृष्ण धोडके, धनंजय काळे, मनोहर पवार, मिलिंद शिंदे, तुषार कोळेकर, सिद्दीक हनुरे, व्यंकटेश दीक्षित, गौरव पाटील, अमर ठाकूर, आकाश मदने, सूरज काळे, समाधान कोळेकर, विवेक ठक्कर, हिमालय वाघमारे, शिवम भात लवंडे तसेच ग्रामीण व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Maharashtra Police News चोवीस साठी परंड्याहून महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख.